नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन कधी करावे, कोणाचा एक किंवा दोन किंवा तीन गुरुवार गेले असेल तरी देखील उद्यापन आपण कधी करायचे, त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुस्तकात सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन आपण घरी कसे करायचे याविषयीची थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे उद्यापन करण्याचा शुभ मुहूर्त कुठला असणार आहे, कोणत्या वेळेत आपल्याला उद्यापन करायचं नाही याविषयीची देखील माहिती पाहणार आहोत. आणि जर का गुरुवारी सुतक असेल, मासिक धर्म आला असेल, त्याचप्रमाणे पौष महिन्यातील गुरुवारी उद्यापन केले तर चालते का, अशी संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी देवी नमो नमः नक्की लिहा. तुमच्यावर माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद हा अखंड सदैव असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळू शकेल. उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एखादा एकदा का या व्रताचे उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो. त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं, त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेलं सर्व साहित्य, पैसे, तांदूळ, विड्यावरचं साहित्य या सर्वांचं काय करायचं ही सर्व माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. यावर्षी एकूण आपल्याला चार गुरुवार हे पूजेसाठी आलेले आहेत आणि अठरा डिसेंबरला शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर याचं उद्यापन निश्चितपणे हे करावं, तरच आपल्याला या व्रताचं फळ मिळतं आणि तरच आपण आपलं व्रत हे पूर्ण होतं. त्यामुळे उद्यापन करणं खूप गरजेचे आहे. काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल, एखाद्या गुरुवारी अडचण आली असेल, त्यामुळे एखादा गुरुवार त्यांना पूजा मांडणी करता आली नसेल, परंतु तरी आपण उपवास हा करत असतो. त्यामुळे ह्या व्रताचं उद्यापन सर्वांनी हे शेवटच्याच गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी अठरा डिसेंबरला करायचं आहे. श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात आणि त्याचं त्यांना उत्तम फळ देखील मिळते. आणि म्हणूनच तुम्हाला जर का शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी उद्यापन करणं शक्य नसेल, सुतक असेल, तर आपण सुतक फिटेपर्यंत किंवा मासिक अडचण असेल तर आपण येणाऱ्या पुढच्या गुरुवारी ह्या व्रताचे उद्यापन करायचे आहे. पुढच्या गुरुवारी आपल्याला नेहमीप्रमाणे पूजा मांडणी, उपवास करायचा आहे किंवा सुतक फिटेपर्यंत आपल्याला प्रत्येक गुरुवारी उपवास करायचा आहे आणि सुतक फिटल्यानंतर आपल्याला येणाऱ्या गुरुवारी ह्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तरच आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ हे आपल्याला प्राप्त होईल. दोन हजार पंचवीसमध्ये चौथ्या गुरुवारीच आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या व्रतकथेच्या पुस्तकांमध्ये त्यांच्या नियमामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं. आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर का काही अडचणी आल्या असतील तर आपल्या घरातील इतर दुसऱ्यांकडून किंवा शेजारील महिलांकडून आपण त्या व्रताचं उद्यापन करून घेऊ शक करून घेऊ शकतो. त्यांच्याकडून आपण पूजेची मांडणी करून घ्या, त्यांना व्रतकथेची कहाणी वाचायला सांगा, आपण मात्र उपवास करा. त्यांना एखादा गोडाचा पदार्थाचा नैवेद्य दाखवायला सांगा आणि त्यांच्या हातून तुम्ही सुवासिनींना हळदी कुंकू देऊन, व्रत पुस्तिका देऊन, भेटवस्तू देऊन उद्यापन करू शकतात. व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणेच आपण या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं बघा. तुम्ही पूजा जरी सकाळी मांडली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे सायंकाळीच करायचं आहे. आपल्याकडे सायंकाळची वेळ ही खूप शुभ मानली जाते. सहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करू शकतात. सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलावतो त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. साक्षात लक्ष्मीचा दर्जा आपण त्यांना देऊन घरी बोलवत बोलवत असतो आणि लक्ष्मीसारखाच त्यांचा मानपान देऊन आपण आदरातिथ्य करायचा आहे. यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्या वेळेचे वातावरणसुद्धा खूप प्रसन्न असतं. त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी गडबडीत किंवा उन्हाचं भर दुपारी उद्यापन करू नका. सायंकाळची वेळ ही उद्यापनासाठी अतिशय शुभ मानली जाते आणि अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचे उद्यापन आपण या वेळेत करू शकतो. त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आपल्याला घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर दोन पणत्या लावायच्या आहे, तुळशीला दिवा अगरबत्ती लावायची आहे, उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. शक्य झाल्यास मुख्य दरवाजाला अकरा किंवा नऊ किंवा सात आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला लावायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर छोटी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे. दरवाजाच्या बाहेर धूप आपल्याला लावायचं आहे. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहतं. आणि बघा, माता लक्ष्मीला देखील प्रिय असणाऱ्या गोष्टी जर का आपण केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. उद्यापनाच्या दिवशी उद्यापन कसे करावे? या दिवशी तुम्हाला पाच, सात, नऊ, अकरा अशा सुवासीन महिला किंवा कुमारिका घरी तुम्हाला बोलवायच्या आहे.
या घरी आल्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही त्यांचे पाय धुवू शकतात किंवा नुसतं त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपण जे पुस्तक, जे व्रतकथेचं पुस्तक आणलेलं आहे यातील एक एक प्रत त्यांना द्यायचं आहे. शक्य असल्यास आपण त्यांना हळदी कुंकू लावून एक एक फळ, एक एक व्रतकथेची पुस्तिका, फूल किंवा गजरा आपण देऊ शकतो. याचप्रमाणे आपण त्यांना एखादी भेट वस्तू आपल्या इच्छेनुसार देऊ शकतो. त्यानंतर शक्य असल्यास या दिवशी आपण ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपण भोजन करायचं आहे. बघा, या दिवशी आपल्याला सुवासिनींची ओटी भरायची आहे. त्यांना हळदी कुंकू, व्रत पुस्तिका, एक एक फूल, गजरा तुमच्या यथाशक्तीने भेटवस्तू देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. एखादा गोडाचा पदार्थ किंवा तुम्ही एखादी दूध तुम्ही त्यांना पिण्यासाठी देऊ शकतात. या पद्धतीने आपल्याला उद्यापन हे करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपला पूजेला पूजेसमोर सात्विक भोजनाचा नैवेद्य दाखवून आपल्याला आरती करून उपवास हा सोडायचा आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्ही आपल्याला सात्विक आहार म्हणजे सात्विक भोजन बनवायचं आहे. तुम्ही वरण, भात, भाजी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ बनवू शकतात. या दिवशी माता लक्ष्मीसाठी तुम्ही खिरीचा नैवेद्य बनवू शकतात. माता लक्ष्मीला खीर ही अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही साबुदाण्याची खीर, शेवयांची खीर किंवा मखाण्यांची खीर बनवली तरी चालेल, परंतु या दिवशी आवर्जून तुम्हाला खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या यथाशक्तीने या दिवशी दोन सुवासीन महिला किंवा कुमारिका तुम्ही जेवू घालू शकतात. दोन पाच सुवासीन महिला तुम्ही जेवू घालू शकतात. आता यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला सकाळी उत्तर पूजा करायची आहे आणि उत्तर पूजा करून आपल्याला ही पूजा उचलून घ्यायची असते. उत्तर पूजा करणं अगदी सोपं आहे. दुसऱ्या दिवशी जरी अमावस्या लागत असली तरी आपण सकाळी पूजाही उचलू शकतो. उत्तर पूजा करताना पूजेसमोर आपल्याला बसायचं आहे. धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं. संपूर्ण पूजेवर हळदी कुंकू अर्पण करायचं. साखरेचा नैवेद्य दाखवायचा. तुम्हाला आरती करायची असेल तर आरती तुम्ही करू शकतात. त्यानंतर माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आणि माता लक्ष्मीला सांगायचं की आमच्या घरात अखंड तुमचा वास असू द्या, आमच्या घरात सुख समृद्धी ऐश्वर सर्व काही लाभू द्या. त्याचप्रमाणे जी काही पूजा मी केली आहे, हे काही जे काही मी व्रत केलं आहे या व्रतामध्ये चुकून माझ्याकडनं काही चूक भूल झाली असेल त्याबद्दल क्षमा प्रार्थना असावी. काही माझ्याकडनं चुकलं असेल तर त्याबद्दल क्षमा करा करा अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे साहित्य उचलून घ्यायचं आहे. आता यामधील जे फुलं पानं जे काही साहित्य निर्मल्याचं आहे ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. फळं असतील ती उचलून खाऊन घ्या. दिवा चालू असेल तो तुमच्या देवघरात लावा. त्यानंतर काही मूर्ती तुम्ही ठेवली असेल तर ती मूर्ती उचलून देवघरात ठेवा.
त्यानंतर या कलशावरचं नारळ काही ठिकाणी फोडून खाल्लं जातं, तर काही ठिकाणी याला लक्ष्मी स्वरूप पूजलेलं असल्यामुळे हे नारळ पाण्यात विसर्जित केलं जातं. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हे नारळ तुम्ही फोडून खा किंवा पाण्यात विसर्जित केलं तरी चालेल. त्यानंतर ज्यांच्या घरात मंगल कलश मांडलेला नाही त्यांनी त्यांनी देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि हा नारळ तुम्ही त्या मंगल कलशावर रोज पूजेसाठी ठेवला तरी चालणार आहे. त्यानंतर जे काही आपण नैवेद्य म्हणून ठेवलेलं आहे ते आपण स्वतः खाऊ शकतो. कलशातील पाणी घरात सर्वत्र शिंपडायचं आहे आणि बाकीचं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात टाकायचं आहे. कलशातील सुपारी आणि एक रुपयाचं नाणं तुम्ही पुन्हा पुढच्या पूजेसाठी वापरू शकतात किंवा हे एक रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या तिजोरीत किंवा पैशाच्या पाकिटात ठेवलं तरी चालेल. या पद्धतीने आपल्याला ही पूजा उचलायची आहे. त्यानंतर तुम्हाला शेवटच्या गुरुवारी जर का मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील इतर व्यक्तींकडनं उद्यापन करून घेऊ शकतात आणि जर का कोणीच उद्यापन करण्यासाठी घरात नसेल तर तुम्ही येणाऱ्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यातील गुरुवारी उद्यापन करू शकतात. आता बरेच जण म्हणतात पौष महिन्यात उद्यापन कसं करायचं. बघा, पौष महिना हा शुभ महिना आहे. या महिन्यात आपण पौष महिन्याचे रविवारचे व्रत करत असतो, सूर्यदेवाची पूजा करत असतो. त्यामुळे बघा, पूजा पाठ व्रत वैकल्य करण्याला कुठलाही म्हणा शुभ अशुभ असा काही नसतो. प्रत्येक दिवस हा पूजेसाठी देवे देवाच्या उपासनेसाठी हा शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे पौष महिन्यात तुम्ही जर का काही अडचण असेल तर उद्यापन तुम्ही पौष महिन्यातील गुरुवारी हे बिंदास करू शकतात, असं काही नाही. त्याचप्रमाणे जर का सुतक असेल आणि नेमकी तुम्हाला शेवटच्या गुरुवारी सुतक लागलं असेल तर बघा, तुमचं सुतक फिटेपर्यंत तुम्ही प्रत्येक गुरुवारी उपवास करा आणि ज्यावेळेस तुमचं सुतक फिटेल त्यानंतर येणाऱ्या गुरुवारी तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आपण हे व्रत भक्तिभावाने करत असतो, त्यामुळे आपण केलेल्या व्रताचं उद्यापन करणं आपल्याला हे अनिवार्य आहे. त्यामुळे तुम्ही हे उद्यापन सुतक फिटल्यानंतर देखील करू शकतात. ज्यांना सुवासीन महिला पाच सात नाही मिळाल्या त्यांना अगदी दोन सुवासीन महिला मिळाल्या तरी चालतील किंवा अगदी एक महिला मिळाली तरी चालेल. एका महिलेला घरी बोलावून तुम्ही तिचा आदरातिथ्य करून तिची ओटी भरून तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन हे करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.